कालचा उद्धव ठाकरेजींच्या पक्षाचा मेळावा हा निर्धार मेळावा नव्हता हा पराभवाच्या मनोवृत्तीचा मेळावा होता मग ट ला ट फ ला फ उसणं आणलेलं अवसानरूपी बळ स्वतःचं केडर कार्यकर्ते नेते नगरसेवक आमदार सोडून चाललेत त्याची जळजळ फडफड आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमित शहाजींच्या नावाची भीती अणू घाबरलेल्या अवस्थेमधला हा पराभूतांचा मेळावा होता आणि त्याच्यापेक्षा वर्णन करता येणार नाही भारतीय जनता पार्टी आपल्या स्तर पातळी सोडून कधी बोलत नाही आमची ती प्रथा परंपरा संस्कृती नव्हे महाराष्ट्राची सुद्धा ही प्रथा परंपरा नव्हे पण पर ज्यांना त्याच भाषेत कळत असेल तर उद्धवजी कोणाला तरी ॲनोफंडा म्हणत असतील तर उद्धवजी तुम्हाला का आयत्या बिळावरचा नागोबा म्हणायचं आमच्या जीवावर मुंबई महापालिकेत सत्ता घेतलीत आयत्या बिळावर नागोबा उद्धवजी मग राज्यामध्ये आमच्या जीवावर आमच्या मेहरबानीवर सत्तेत बसलात आयत्या बिळावर नागोबा मग तुम्ही काँग्रेसच्या मदतीला दिल्लीला कुर्नी साथ घालून महाराष्ट्र विकास आघाडीत जाऊन मुख्यमंत्री पद पद बद घेतलं आयत्या बिळावर नागोबा आणि आता कुठेतरी शिवतीर्थाकडे जात आहेत हे सुद्धा आयत्या वेळावर नागोवा असं आम्ही म्हणायचं का हा आमचा प्रश्नचिन्ह आहे ज्या भाषा आणि जो स्तर उद्धवजींच्या भाषणात दिसतो त्याला महाराष्ट्राला शर्मेने मान खाली घालावी लागावी अशा पद्धतीची भाषा आहे टीका जरूर करा आलोचना जरूर करा भाषणं जरूर करा नाही घाबरत आम्ही तुमची भाषा ही तुम्ही महाराष्ट्राला अपमानास्पद वाटावी अशी आहे एकेरी उल्लेख करणारे आहे हे आता एकटेच राहिलेत आणि म्हणून दारोदार पडताना उद्धवजी तुम्ही आणि तुमचा पक्ष दिसतोय एवढंच मी त्या ठिकाणी महापालिका विकू देणार नाही आणि निवडणुका कशा घ्यायच्या कधी हास्यास्पद आहे चोर मचा आहे शोर एवढंच मी उद्धवजींना सांगेन कारण स्वतःच महानगरपालिकेमध्ये खड्ड्यामध्ये कंत्राटदाराकडून मिळवले तुम्ही सत्तेत असताना रस्त्यामध्ये कंत्राटदाराकडून मिळवले नाल्यातल्या साफसफाईमध्ये कंत्राटदाराकडून मिळवले तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या प्राणी संग्रहालयापासून उद्यानांपर्यंत सगळीकडे हात मारले आणि त्यामुळे जे आणि ज्यांची कार्यपद्धती भ्रष्टाचाराने परिपूर्ण होती अशा खाणाऱ्या मनोवृत्तींच्या उद्धव ठाकरे गटाच्या भाषणात त्यांनी दुसऱ्याबद्दल बोलावे म्हणजे चोर मचाय शोर हां उद्धव ठाकरेजींच्या पक्षाच्या निर्धार मेळाव्यात आदित्य ठाकरे यांनी केलेलं प्रेझेंटेशन खुलं आव्हान आहे माझं तुमच्या आकडेवारी समोर घेऊन या आणि सत्य परिस्थिती आम्ही सांगू जनतेने आदित्यजी तुम्हाला नाकारलं लोकसभा निवडणुकीमध्ये किंबहुना नागरिकांची तक्रार होती की आमची नावंच नाही आली आमची नावं गहाळ झाली तुम्ही मीडियाने दाखवलं आहे मतदार मतदान केंद्रापर्यंत गेला पण मतदाराचं नाव नाही मग तुम्ही ज्या वेळेला मुख्यमंत्री होतात त्यावेळेला नावं गाळण्याचा तुम्ही कार्यक्रम केला होता का आणि म्हणून लोकसभेत तुम्हाला मिळालेली मतं ही कुठल्या मतांना गाळून तुम्ही मिळवली हा माझा थेट आरोप आहे आणि म्हणून त्यांना खुलं आव्हान आहे खोटं बोलण्याच्या स्पर्धेत आदित्य ठाकरे यांना आम्ही सार्वजनिक पारितोषिक देऊ राज्य सरकार वर्षानुवर्ष तुमच्या भ्रष्टाचारापासून युक्त झालेल्या सहकाराला मुक्त करू पाहते आणि त्यामुळे भ्रष्टाचाराची गंगा सहकारात करण्याची मनोवृत्ती ही त्यांच्या पक्षाची महायुती आता सहकारातली विशुद्धता त्यामुळे निर्माण करण्याचा प्रयत्न करते अविशुद्धता काढण्याचा प्रयत्न करते त्यामुळे यांची फडफड चाललेली आहे मैं यह स्पष्ट करना चाहता हूँ कि उद्धव जी ठाकरे के पक्ष का निर्धार मिलावा ये निर्धार मिलावा नहीं था यह पराभूत मनोवृत्ति का सम्मेलन था एक डर उनके चेहरे पर और पूरे कार्यक्रम पर दिखाई दे रहा था वो डर था अमित शाह अमित शाह अमित शाह अमित शाह जी का डर इतना मन में भर गया कि उनके भाषणों के स्तर और भाषा का स्तर भी निम्न स्तर पर एक तरीके से मानो अपमानास्पद इस प्रकार का था उसकी हम निंदा और आलोचना करते हैं और हिम्मत है तो चुनाव में आइए आलोचना से नकल हम डरे थे आज डरेंगे लेकिन तुम्हारे भ्रष्टाचार की गंगा करने वाले कॉरपोरेशन के चुनाव का पर्दाफाश करेंगे अमित शाह जी से इतना डरते क्यों हो भारतीय जनता पार्टी से इतना डर क्यों है ये उद्धव जी को हमारा सवाल है और जहाँ तक अनाकोंडा या कुछ ऐसे शब्दों का वापर करना ऐसा उल्लेख करना तो क्या हम उद्धव जी आपको ये कहें मराठी में हम कहते आयत्या बिड़ा और नागोबा यानी खुद नागोबा जैसा प्राप्त परिस्थिति में फायदा उठाने के लिए आना ये मराठी में कहावत है आयत्या और नागोबा क्योंकि जब महापालिका में हमारी ज़रूरत थी तो भारतीय जनता पार्टी के मदद से उद्धव जी तुम और तुम्हारा परिवार और तुम्हारा दल ये महापालिका में सत्ता में आया जब हमारी मदद से और मेहरबानी से राज्य सरकार में पद मिला तब आयता बिड़ा और नागवा हमारे जान पर आप आए बाद में कांग्रेस के पास दिल्ली में जाके कुर्नी साथ किया और उनके बल पर आयता बिड़ा और नागवा इस प्रकार से उद्धव जी आप मुख्यमंत्री बने अब सुनाई पड़ रहा है कि तीर्थ पर घूम रहे महापालिका के लिए तो क्या आपको हम आयतिया बिड़ावर नागोबा ऐसा उपाधि दे क्या ये हमारा सवाल है नहीं संजय राउत अगर इतना ही देखना चाहते तो इस ये आपके लिए है हिम्मत है तो खुद के पैर पे खड़े हो जाओ जिंदगी में उद्धव जी आप और आपका दल कभी तो खुद के पैर पे खड़ा हो कभी हमारे जान पर, कभी काँग्रेस के जान पर, अभी के जान पर। अरे खुद के पैर प उद्धव जी संजय राऊत जी आप चुनाओ लड़े, ये हमारा आव्हान है हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव